आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Maharashtra प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामदास ताटे सर्व सभासदांना कळवण्यात येत आहे. श्रीकांत यमगर यांनी पत्रकार दिनानिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमासाठी पत्रकारांकडून खोटे सांगून पैसे आकारले आहेत. कार्यक्रम यशस्वी रीतीने व्यवस्थित पार पडावा म्हणून सर्व पत्रकारांनी जमेल तेवढी रक्कम, कोणी एक, कोणी दीड, कोणी 5 तर कोणी 10,000 अशी रक्कम दिलेली होती. संघटनेच्या कामासाठी न वापरता स्वतःच्या फायद्यासाठी वापरले आहेत अशी तक्रार महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून माझ्याकडे आलेली आहे. श्रीकांत यमगर यांनी पक्ष संघटनेच्या नावाखाली गैरकारभार केल्यामुळे, त्यांनी संघटनेची दिशाभूल केल्यामुळे श्रीकांत यमगर यांना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदाहून निलंबित करण्यात येत आहे. आजपासून श्रीकांत यमगर हे पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षपदावर नसतील. त्यांच्या अनेक तक्रारी कार्यकारिणीकडे आल्यामुळे त्यांना या पदावरून हटवण्यात येत आहे व तात्काळ त्यांची हकलपट्टी करण्यात येत. तरी यापुढे यमगर यांच्याशी कोणीही संपर्क साधू नये, कारण त्यांचे गुरुजी भालेराव हे आपल्या संघटनेमध्ये महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी कार्यरत होते. त्यांनीही संघटनेच्या नावाखाली अनेक लोकांना फसवले आहे. त्यामुळे त्यांनाही संघटनेच्या पदावरून तसेच संघटनेमधून हकलवण्यात आले होते. त्यांच्या पावलावर पाऊल देऊन श्रीकांत यमगर हे काम करत आहे. तरी त्यांना आपल्या संघटनेमधून द जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघ त्यांना काढण्यात आलेले आहे. महाराष्ट्र कार्यकारिणीचे निर्णय व बैठकीमध्ये हे दिनांक 20/1/2025 रोजी सर्वमतांनी ठरवण्यात आले आहे. तरी यापुढे श्रीकांत यमगर यांच्याशी कोणीही संपर्क साधू नये किंवा त्यांच्याशी पत्रकार म्हणून कोणीही व्यवहार करू नये. केल्यास त्याला सर्वस्वी तुम्ही स्वतः जबाबदार असाल, असे आदेश महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे तसेच महाराष्ट्र सचिव अरुण देखणे यांच्याकडून आलेले आहे. STAR ONE NEWS vartman, Khanapur तालुका अध्यक्ष रोहन नाईक नवरे.
मी doctor Ramdas Tate, द जर्नलिस्ट association राष्ट्रीय पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. नमस्कार. सर्व सांगली जिल्ह्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व तमाम पत्रकारांना कळवण्यात येत आहे की आपल्या संघटनेमध्ये द जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघामध्ये श्रीमंत श्रीकांत यमगर यांना आपण पुणे त्यांना जिल्हा पुणे येथे कार्यक्रमामध्ये जिल्हा अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. परंतु त्यांनी जिल्हा अध्यक्ष म्हणून काही काम जास्त न केल्यामुळे त्याला वरती परमिशन हे करण्यात आले होतं. त्यांना पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षपद म्हणून त्यांना डिक्लेअर करण्यात आले होते. परंतु श्रीमंत यमगर यांनी जो आत्ता सांगली या ठिकाणी जो कार्यक्रम घेतला, या कार्यक्रमामध्ये काही लोकांकडनं 1,500, काही लोकांकडनं 2,000, काही लोकांकडनं 5,000 अशा त्यांच्या लेखी स्वरूपात त्यांच्या तक्रारी महाराष्ट्र कार्यकारिणीकडे आल्यामुळे त्यांना आम्ही वेळोवेळी त्यांना सूचना केल्या की तुमचं काय असेल तुम्ही तिकडे बघा, परंतु संघटनेच्या नावाखाली त्या व्यक्तींनी त्या ठिकाणी गैरप्रकार करत आहे. त्यामुळे महाराष्ट्र कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये असा ठराव झालेला आहे की श्रीकांत यमगर यांना पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षपदावरून तसेच द जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाच्या पदावरून व संघटनेमधून श्रीकांत यमगर यांची आम्ही हकालपट्टी केली आहे. याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. इथून पुढे श्रीकांत यमगर यांनी ज्या ज्या लोकांना पदं दिलेले आहेत त्या त्या लोकांनी याच्या पुढे तुमच्या कार्डाचा कुठलाही गैरवापर करू नये. श्रीकांत यमगर यांनाही पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्षपद आम्ही दिलेले, त्यांनी कुठल्याही आय कार्डचा व द जर्नलिस्ट असोसिएशनच्या पत्रकार संघटनेच्या नावाखाली जर त्यांनी कुठं गैरवापर केला, कुणाला ID काढून दाखवून कुणाला ब्लॅकमेल वगैरे केलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई संघटनेच्या वतीने आम्ही तर करणार आहोत. पण इतरांना जर वाटलं जे की हा गैरवापर करत आहे तर त्या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई आपणही करू शकता. कारण श्रीकांत यमगर यांचे यापुढे द जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाच्या काही संबंध नाही. श्रीकांत यमगर यांना पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षपदावरून त्यांची आम्ही आज रोजी हकालपट्टी करत आहोत. इथून पुढे त्यांचं कुठलाही आमच्याशी कुठल्याही प्रकारे संबंध नाही व त्यांनी आमच्या संघटनेच्या कुठल्याही व्यक्तीला त्रास देऊ नये हे आज आम्ही या ठिकाणी सर्वांच्या मतेने या जाहीर करत आहोत. आणि इथून पुढे जे काय कारभार करणार आहे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष प्रभारी म्हणून आम्ही यांना नियुक्ती करत आहोत. अजित गायकवाड जे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे यांना आम्ही प्रभारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करत आहोत. सर्वांनी त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. श्रीकांत यमगर यांना आम्ही संघटनेमधून त्यांच्या पदावरून त्यांच्या गैरप्रकारामुळे नागरिकांना खोटं सांगून, पत्रकारांना खोटं सांगून त्यांच्याकडनं 1000-1,500 रुपये आय कार्डसाठी व नियुक्तीपत्रासाठी त्यांनी घेतले आहे. या आमच्या निदर्शनाला आल्यामुळे तसेच कार्यक्रमाच्या नावाखाली त्यांनी अनेक संघटना लोकांकडनं पैसे उकळल्यामुळे अशा त्यांच्या लेखी स्वरूपात तक्रारी आल्यामुळे मी महाराष्ट्राचा अध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे आणि आमचे सर्व सहकारी हे मिळून आज बैठक घेतल्याच्या नंतर आज माध्यमाच्या समोर आम्ही जाहीर करत आहोत की इथून पुढे श्रीकांत यमगर यांच्याशी कोणीही संपर्क साधू नये. त्यांचा या पश्चिम महाराष्ट्राच्या पदावर कुठल्याही प्रकारे अधिकार नाही व त्यांना पदावर हकालपट्टी केलेली आहे. प्रभारी अध्यक्ष म्हणून अजित गायकवाड हे राहतील, यांच्याशी आपण संपर्क साधावे हेच या ठिकाणी सांगू इच्छित आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. पत्रकार एकता जिंदाबाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.